सुटला.
सुटला. खरसुंडीकरांच्या मैदानातला गट क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये एक बाद झाला. सुंदर अशा सहा गाड्या पाहताय. सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी इकडे अलीकडे पळते. जलवाची गाडी, जलवानी जलवा आणि म्हैब्याची गाडी. गट क्रमांक 21 चा निकाल. 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आहे तुझा आणि प्रसन्न सागर सेठ मोरे, अक्षय सेठ मोरे दिघांची ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवडकरांचा या ठिकाणी जलवा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी नवीन खरेदी महिब्या पाहिला. सुंदर अशी गाडी पडली. भैया वरून गाडी सीमेला पात्र.